ए डॉन, काय लवकर खेळायला सगळे.
होय.
आता इकडे घे.
बोल की भावा.
वावराचा वाढदिवस आहे आज.
होय.
ओ वावराचा वाढदिवस
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thanks
आहे.
होय.
भावा, आणि पाया पडेल की तुझं.
ए मोठ्या माणसाचं पडायला असते.
अरे धर रे.
वया मी कुठं अभ्यास करणार आहे, देवा राहून दे.
हम्म. हे धर.
अरे एवढं वया कोण दिलं रे?
हो एवढं वय रे.
पप्पा दिला रे दे म्हणून. होय, पप्पा दिल्यात.
हा
बॅग मध्ये अजून किती आहेत?
अजून मस्त आहे, धर तुला पण घे. किती बास काय बघ, तीन तीन बास आहे का अजून
हा. बास
बस सोड
देऊ?
बास बास मला.
बस.
हे घे आता कंपास पण घे तुला.
हा हा एकसो वाल्यांचं कंपास दिलायस की.
हम्म.
वाढली की.
अरे एकदम,
यात पेन आहेत बघ, दोघं जण घ्या.
हा
अरे एकदम टॉप टॉप आणले सगळं.
होय, मग काय खेळायला असा?
होय
होय.
होय.
बॉल बॉल पण नवीन आणून खेळाले बघ.
हे मर्दा, हे शाळेत जातो की नाही रे?
ए, रविवारी रे असं का करलायसा दररोज?
जात नाही रे ये. जात नाही वावरी जात नाही.
अं?
वावरावर रविवारीच का असं करतासा?
आज रविवार आहे वय?
मग
माहित नव्हतं रे मला.
माहित नाही म्हणजे का वावऱ्या, रोज इकडे तिकडे हिंडतच असतो, जरा टाइम तर बघत जा.
शनिवार आणि रविवार म्हणला असा वय?
हा मला पण माहित नाही बाबा.
अरे स्वामी, कुठल्या काळात जगालायस रे?
अ
कुठल्या काळात जगालायस?
काय तुम्ही लय आबरू काढता सावा माझी. ते नवा बस ना एवढं.
बस की.
बस की.
आणि ह्याला कंपास परवा दिलेला आहे का बाद केलायस?
हाय की हाय.
आहे. झाड पण लावूया की.
लव्या की, चला की लव्या.
हा चला की.
काय खेळणार असा?
हा बा झाड लव्या की.
ए नको, चल झाड लावूया.
मर्दा, आम्ही शाळेत होतो की नाही, तो असं वाढदिवसाला, जर वाढदिवसाला मर्दा एक एक झाड देत होता.
हम्म.
काय तुम्ही काय करतच नाही सा.
मग वावऱ्या मी पण देणार आहे आमच्या शाळेत. उगाच शनिवार रविवार लावले म्हणून गवसलो मी.
हम्म.
वावऱ्या तुमच्या वेळी वेगळं, आमच्या वेळी वेगळं.
होय, तू नुसतं फुकट शिकणार तिथं, काय देणार नाहीस काय नाही, सगळं नाव ठेवत.
मग
आधी खुरपान जा आतलं
हे घालून घे मरणार तर अंतन दे म्हणून.
ठेव की तोपर्यंत इथं ठेव, वजन ठेव जा रे आत गोट्यात ठेव जा.
हो वावऱ्या, हो लक्ष्मी आहे वया म्हटल्यावर तू काय मर्दाचे आहे व खाली ठेवते तो वया.
ठेव ना खुरपे घेऊन ये जा. नाही तू वर खुर्चीवर ठेवून आलोय रे.
बघ की वावरे.
ये
ए खुरपे घेऊन ये लवकर.
आलो आलो.
हा
गाय पुढं चारा आहे का बघ.
चारा टाकणार आहेस रे म्हशीला?
जरा जर घे आधी, चारा जर घे.
हा ए वरती एक खुरपं धर भाऊ.
वावऱ्या, तू काय काम करतोस मग?
थांब, झाड लय जर झाड पण धर. पेरूच झाड आहे ते.
हम्म, माहित आहे की. मला काय माहित नाही म्हणलायस.
अ?
मला काय माहित नाही म्हणलायस.
हम्म, माहित आहे सोड. टाक रे आधी जरा चारा टाक.
जरा टाकतो नंतर ना माझं माझं टाकतो घे.
हम्म, टाक म्हणजे घे टाक. चला रे या.
कुठं झाड कुठं लावाय?
कुठला बाय झाड काय बघ.
तिकडे लावाय बघ तिथं.
हा कुठं?
अ तिथं लावाय की त्या साईडला.
तिकडं?
ते काय ना त्याच वाटलं
इकडं नाही, इकडं नाही, ह्या वाट नाही. अरे माझं बॅग पण ठेवायचं राहिलं बघ वरदन. बॅग पण ठेवणे ये.
मी ठेवून येतो की. अरे थांब थांब की वावऱ्यानं मी पण येतो.
वावऱ्या, काम चोरच आहे आमचं पडदा.
हा?
काम चोरच आहेस तू.
काम चोर कुठं मला काम चोर कुठं म्हणलास रे बाळ?
हम्म.
चुकून ना विसरलो रे ठेवायचं ते. या लवकर ये.
आलो की थांब.
वया तेन देतोस बा तू, म्हणून आमच्या शाळेत तुझी लई.
चर्चा करतात. आमच्या पाहुण्यांच्या तिकडे गेलतो बा, तेव्हा पण विचारालते.
मी वया देतो म्हणून. हा काय म्हणून विचाराल? पाहुणं विचाराल तर कसं काय रे?
मग व्हिडिओ बघितलेली.
माझा व्हिडिओ बघितलेला होय पाहुणं. या या पायात बघून या सापाचे नसतात इकडे तिकडे.
आपण काय मर्द आहे.
कुठं
वावऱ्या सगळीकडे इथं झाडच लावलं, कुठं लावायचं?
झाडं लावले सोड सगळीकडे मी. इथं आंब्याचे लावले चिक्कूचे ते.
अरे ते कोपऱ्यात झाड नाही चालते तुला बया.
कुठे?
इकडे ये, सांगतो तुला. मला माहिती आहे की ये लवकर मर्दा, सगळं राड झाले आणि पाणी पाणी टाकायची झाडाला.
चला की चला पुढे जाय. ए चल.
आता पाऊस पडते नाही तर सगळं
ए आता पाऊस आहे की पा पावसात कुठं टाकतोस?
आणि लई पाणी झालं ना हो, झाड जगत नाही रे.
हा वर्धन चल रे बा.
हो खत बी टाकलायस की काम करायलायस की रे जरा बघ खत टाकलाय बाबा कसं काय
खत टाकली की. वर्धन खुरप दे.
ते मी मी आहे की बा
असं गोल कर की बरोबर.
असं बोल
हा गोल करायचं म्हणजे त्याला हे होते. लवकर नको, तेवढंच लहान गोल कर.
थोडं चुकलो.
थांब एक मिनिट थांब.
अरे वा रे काढ की तू माती का पाऊसाचं एवढंच हात राड करतोस होय.
ए नको रे पाप बसते गोस
मग बा त्याचं तेवढंच हात आहे.
गोस रे वर्धन.
घाल बाबा घाल, राहून देतो. वल्लच इथं पण पाणी लागत नाही.
पाणी लागत नाही सोड आता.
वल्ल आहे, वल्लच आहे ना आता पाणी.
तू शाळेत पण दे की रे आधीच झाड एक.
अरे बाबा मी देणार आहे की कुठलं कुठलं
आय माती सगळं पडली की रे.
काय झाड काय कुठं आणलायचं?
हे नर्सरीत आणले रे का ह्याच्यात ना.
हा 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 हा
कोल्हापूरला गेलतो बघ, नर्सरीत आणले.
अरे पेरूचं झाड आणला कोल्हापूरला गेली.
बघ की शेतात कुठलं तर आणलं असेल.
वा वावर कोल्हापूर चांगले आहे माझी मोठं टाकाले मोठं.
ए शेतात कुठं आणतो?
बघ की
नाही रे शेतात आणलो नाही रे. थांब झालं की.
अरे नर्सरी बिर्सरी इंग्लिश इंग्लिश बोलाले आम्हाला काय समजत नाही म्हणून.
बघ की
मी इंग्लिश मॅडमला आहे बा.
तू इंग्लिश मिडियमला आहेस का रे? गेलास का शाळेला?
ते पण आहे सोड.
हे ह्यातलं माती की नाही? हा हे पण असू दे की ह्यातच थांब. हे कॅरीबॅग तेवढं का नाही तिथं पोत्यात घाल जा रे जा. तिथं पोता आहे बघ, टाक जा त्यात. नंतर टाकतो मी सगळीकडे.
ते नाही पण जा झाड जगल्यावर पेरू किती दिले?
हा
लाल पेरू आहे का कसं साधं पेरू आहे?
ए बा ते बिन बीच असते मी काय तसला ये.
हा हा म्हणजे एकदम
आणि इकडे खेळताना ते हे करचला बघ, झाड बाद करचला बघ. काय रे वर्धन?
बिना बीचा कुठलं फळ
अरे हे अहो हे
हम्म
केसवा बरी.
केचा केचा
ए ते टाक, ते माती भुसभुशीत करते हे टाक ते.
इथे टाकू.
हा हे टाक.
अरे इकडे टाक रे.
हा
बघ की वावर बाहेर
हा हा
ते नव्हे आता खेळताना इकडे याच्याला बघ, सोडवचेला झाड चांगलं जातेच आहे.
नाही नाही हम्म बरं माझं
मस्त ते पेरू खायला.
गोल करते बरोबर.
वावऱ्या एकट्याहून खातील.
बघू लय
ए नाही आता तिकडे आहे ना अनेक पेरूच दोन तीन लावले ना तिकडे मी.
ती काय खातीस पजदा मग आद्याचा वाढदिवस का करायचं?
हम्म आता करायचं की हे आता ते टाक की मारता तिकडे.
ते नाही वाऱ्या आता नको रे वाढदिवस नको नको.
हम्म कर मारता काय होते नुसतं केक.
बघ की वावरा वावरा आत्ता आत्ता नाही म्हणते, नंतर ना वाढदिवस करा नाही असं म्हणती.
होय होय तसं म्हणते कायम जर वावर.
अरे मी का म्हणतोय रे?
मागच्या वेळी काय म्हणलेलास तू बा?
अरे ना माझं नाव ढकललं असं काय
गोस
बघा.
बॉन्साय रे तुम्ही दोघं जण मिळून.
अ आद्याच तेवढं करतोस वाढदिवस, माझं पण करायचं बा पुढच्या वेळी वाढदिवस.
कपडे तर बदल जा की रे. हा तू जाऊन करायचं की तू काय मर्दा वाढदिवसाला का नाही पाहुण्यांच्या जाऊन बसतोय यो.
मग की
पाहुण्यांच्या जातोस मर्दा
अ जा, तू घरात नसतोस, तू जातोस लगेच.
अरे
तू मर्दा. बघ मागच्या वेळी बा काय केलास माहिती आहे, पाहुण्यांचं सांगितलंस तिथं पाहुण्यांच्याकडे गेलायस वाढदिवसाला. आम्ही सगळे केक बी काढून ठेवले आणि तिकडे गेलास होय.
अ जा गांडवाला
वावर चॉकलेट पण देत नाही बर्थडे दिवशी.
होय कपडे बदलून येऊन सांगायला.
बघ की पॅन्ट
कपडे बदल जा.
आ बघ
घाल माहिती आहे, कायम चड्डीवर असते.
कर का घालतो ग जर
तू कितीला गेलास आता?
पाचवी.
आणि यो कितीला आता?
आठवी.
पाचवीचं पोरग मर्दा पॅन्ट घालाय तो अजून चड्डीवर आहेस काय नव्हत.
बघ वावरे कुठे लोळून आले बघ बघ कुठे लोळून आलाय बघ पहिला.
ये ए चला रे उठ. ते काय जर असं ना तुझ्या पॅन्ट घातलाय की नाही बा?
अ चल तू माहिती आहे.
अरे वावरे जा काय तर सांग.
ये फास्ट या विहिरीत ये, हात धुवून धुया.
बघ की बायकांच्या कधी हे करते बघा आता राड पुसते बघा मुद्दाम.
बघ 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 बघ
राड पुसले बघ.
ते ना इथं विहिरीत हात धुया चला रे.
वावरे हळूच राड पुसले.
बघ की अरे तुला यात पाडतोय बघ की एक दिवस. बघा चला आता घरी.
ए चल रे विहिरीत चला.
चप्पल काढून येते, चप्पल पण घेऊन जाते बघा वीर. वावर कुठली वावर
ए भांडण कस गोस रे. ए गोस क्या द्या द्या गोस रे.
वावऱ्या बघ की अंगावर सगळं पाणी उडते वावर.
अ गबस रे.
ए चल हे धर हे खुरपं जर मी हात धुतो.
जा वावरे जा जा रे मुतून
ए वर्धन चल रे तू चल खाली.
चल
तुम्हाला एकत्र ठेवून काय उपयोग नाही.
जावा जावा.
नीट तू हात तीन राड झालेलं. <laughs>
मेरे से पंगा पडेगा महंगा.
आता येस तू खाली.
अरे थांब की जरा, मी जर हात पाय धुतो रे. वावर बसरे वावर मला मारशील ना वर्ध्या, चेष्टा करू नको.
जा खाली जा.
मारशील एकदाच मारले तू पण एकदाच मार, डोकीत बिकीत घालशील बा माझ्या.
हे वरद्या चुकून डोक्यात घालशील रे.
बड्डे अरे माझा डोकीत घालशील.
अ बड्डेला मारायचं असते.
वाढदिवस आहे वावऱ्या त्याचा.
मग दगडानं मारली खरी मग मला.
ते नव्हा त्याला इथं मारशील गवस वरद्या गोस की भांडू का आता लवकर धू रे, लवकर जायचं आहे.
आई शपथ. कर कर पाणी तुला. वावर किती ए वारे वर्ध्या का बस रे. वर्ध्या का बस की रे वर्ध्या का बस. अ का बस तुला एक विहिरीत उडी.
तुम्ही मर्दा ना हात पाय धुवा म्हणताना भांडत बसला काय नव्हत.
वावऱ्या चल तू पहिला केक आणतो, दुकान बंद होत्यात.
आता घराकडे जाऊन याय पाहिजे, पहिला पैसे घेऊन या नको आद्या केकला.
मग वय वय
अ आहेत की तुला फोन मध्ये, चल.
फोन मध्ये कुठं असतोय मर्दा, फोन मध्ये सगळं सपवले तेव्हा.
हा जातोस काय इथं उडी मारू आता, उडी मारतो बघा चल ना तर.
ए तिकडे उठ उतर.
मग ये लवकर.
ये रे लवकर ये फास्ट पर. केक कोणाच्यात आणायचं रे? काय
त्या हंड्यांच्यात ना रे ते ताजं ताजं केक देतात त्याने.
वावरे एक वाजला आणि आता चाललाय तुम्ही केक आणाय.
आणायचं की वाढदिवस करायचा म्हणल्यावर वाढ आणाय नको केक.
मग अरे दुकान बंद झालं असलं तर काय करायचं रे?
मग बघ की
दुकान बंद झालं असलं तर असं मारायचं का?
ए चेक होशील जा ठेवून जा खुरप
चेपला चेपिना सोन्यासारखं आहे.
जा. ते वया पण कुठे ठेवला बघ घ्या तुमचं तुमचं.
ए वया कशाला असली की.
ए इथंच राहते मी, वर्ध्यातून रंजन होतो उद्या शाळेला येताना.
हा बघ की उगाच कशाला वजन जायचं?
वज्ज वया म्हणजे वज्ज तुला, आणि बाकीचं काय पण खायला दे की, उड्या मारत पळतोस.
के
हा
मग वया वजच की. अरे यामावर जागा नाही बसायला नाही.
नेतो बघ की तुला आता कसं टार करून.
बघ की कुत्र.
अरे यार,
हे कुत्र्याला मार नकोस, दगड टाक खाली टाक. वर्धन मार नकोस रे. तुला काय शिकवलंय आणि काय करलायस तू?
मी त्याने मी ठेवून आलो रे.
ए काय
हा ये ठेवून ये. मार नकोस की, तुला मारतो बघ. तुला दगडानं मारू?
मार मार.
हा कसं होते बघणार?
हा ये बघा
मारू? मोबाईल फोडशील, मोबाईल फोडशील.
असं दिलं का नाही बोलत होतोस बघ तू.
हा
कसं आहे पृथ्वी आहे, पृथ्वी आहे, पृथ्वी हातात आहे.
हम्म
कसलं बघ की तयार झाली.
होय, कुठनं घेतलास ते? निगडन या काय ते?
तिथं
हे गारगोटे आहे रे, हे खेळाची गोटे आहे, हे पण माहित नाही तुला अजून.
माहित आहे, आधी खेळत होत. आता का आधी काचा, आता काचा चाले.
आधी म्हणजे आम्हीच खेळत होतो. काचच आलंय माहित आहे की मला. बस गाडीवर बस, लवकर जाऊया. थांब आधी पण येऊन दे.
पण नुसतं आधीच्या काळातच माहिती आहे, ह्या काळात तू जगतच नाही.
हम्म ह्या काळात पण जगतो की रे.
नुसतं आधीच आधीच म्हणतोस आणि
आता आता आणि कुठं चाललास आहे?
मग गायला बघाय
काय मर्दा कायम गोट्यात असतोस की रे, आणि आता काय काय बघतोस?
हे बघायचं हे मारे मा तू मसरा बघायलास बघ, सगळी टॉपचीच आहेत.
हा होय, टॉपचा आहे पण.
हम्म
हम्म टॉपचा आहे की मग.
मग बंड आहे
होय, तू काय होणारस मोठा झाल्यावर?
कलेक्टर.
कलेक्टर होणार तू?
मग
तर असं लय अभ्यास करायला लागते बा.
मग काय तुझ्यागत काय दररोज उठून शेण काढू?
माझ्यागत काय शेण काढू नको सोड. खरं तुला काय सांगावलंय, तू कायम खेळतच असतोस की रे चोवीस तास.
मग चोवीस तास खेळतो, पंचवीस तास खेळतो.
होय आद्या अभियो काय?
आपण
ए उठ उठ उठ.
अरे भावा स्पायडरमॅन आहे रे.
कपडे बदलून कपडे बदलून आलो खोया.
हम्म आत्ता जरा बर्थडे बॉय दिसालायस बघ. होय
कानी असं लिपट रक्त माझी देखत दिसरत कसं दिसले बुवा?
चल रे ये वर्धन.
गौतमी कधी सगळ्याच भावा टाकतो.
अरे मी का पोरगी आहे?
मग वावऱ्या बसती गाडीवर हे पिशवीत घालून घे वया.
पिशवीत घालून घेतो का आधी येऊन की आलो ना. वाघ ये लवकर पळ.
बाबा माझी माझी फेशियल करायचं.
हम्म तुझी तुझी पेशल जा. तुझी कुठल्या आहेत वया?
हम्म बाबा डोकं खाऊ नको माझं.
हा हेल्मेट उचलत नाही तुझा.
ए भांडण कसं रे तुझं? तुला तीन वया घे, तुला तीन वया घे.
मला तीन द्यायचं, तुला तीन घ्यायचं.
आणि कंपास आहे माझ्या बॅगेत तोपर्यंत. ए हेल्मेट घे वर्धन, हेल्मेट घाल पाहतो ते त्याकडे दे.
हा अरे
अरे बॅगेत ठेव म्हणून देतो पण तुला देतो नंतर. हेल्मेट घाल.
बॅगेतलं कप्पा उघड बाबा. मारू मी तुमच्या.
हम्म
चल कुठे बसू मी?
बस बस लवकर बस की पुढं.
कुठे बसू?
हम्म मर्दा बस लवकर, लय दमवालायस तू.
चल.
हम्म काय करायचं आता? केक आणायचं ना?
हम्म होय, आईस केकच की.
हा कसलं पाहिजे केक तुला? वावर आईस केक म्हणाली की रे.
हो रे रे साधा आहे
हा तुला कसलं पाहिजे
बघ
साधं.
मर्दा? ते वाढदिवस आहे तो साधं म्हणाला आणि तू आईस आईस केक म्हणालास होय.
और ते व्हिडिओ पुरतं तेवढंच म्हणते आद्या.
कोण अरे असू दे घे, जाऊया आईस केक आणूया घ्या.
हा एवढ्या का हळू आणायला गाडी बायकांच्या गत.
वाढदिवस आहे. ए चालले ना, फास्ट चालले ना. होय आद्या, फास्ट चालले की नाही?
वा.
एवढ्यात कोण सायकल आणते एवढा फास्ट?
सायकल आणतोय एवढं सांगायला.
तानी तानी मार.
तानू ए गचप का तू भितोच मर्दा, फास्ट मारताना आणि तानू म्हणालास होय.
आणू.
हा
घ्यायचा काय विषय घेता का? पैसे दे की.
पैसे नाही रे, उधार घे जा, आण जा,
ए, सगळीकडे काय खातच काढलास की?
काढलं जा, खातं काढलं जा, आण जा.
साधारण नव.
हा आण जा, कुठला आण जा.
हा, चल की तू पण.
पाकिट ना केक वाढदिवसाचं
हेल्मेट तर.
इकडं वावऱ्या.
केक घेतो. किती रुपयाला विचार की एकशे वीस.
किती रुपये? किती किती रुपये दे पैसे.
खात्यावर लिहून ठेवा सांग की.
हम्म, पैसे दे माहितीये, पैसे दे मला पण.
हा
वया दे आद्या घेती सगळे.
मर्दा तुला फोन का उगाच देत नाही मी, तू फेमस आहेस रे, सगळ्याच तुझं नाव माहिती आहे म्हणून घेतलोय तुला.
माहिती आहे, म- माझी माझी वया काढून ठेव.
तुझं वया काढून ठेवतो की, तीन वया आहेत तुझं, आणि तुला पेनाचा बॉक्स एक आहे आणि कंपास आहे का नाही तुझं मागच्या वेळेचा तो?
हा हा हाय की.
नसला तर सांग मग अनेक आणूया.
हा हा हाय की.
हा वावर हसाले बघ बारीक मध्ये. हा
तिघं कोण केक कापलेलं होय?
तिघच कापायचं रे आता, घरातले पण कोण नाही, सगळे गावाला गेल्यात.
हा
आणि काय पोरं पण कोण नाहीत की रे आज, कुठं गेलात कोणास सगळे, सगळे कुठे गेलात मर्दा, काय नव्हत.
बघ की.
केक कुठं कापायचा त्या
यामावर.
या आमार म्हणलाय की रे, शेतात चाल मर्दा, पैसे ये.
यामावर यामावर का बेग मरदा.
कुठं कापाय रे?
अबे आद्या रडाला नाही अमर कापा म्हणून.
या बाई आमार तरी आमार, चल चल ठेव केक ठेव लवकर. वर्धन वावर वास घ्यायला बघ कसं हळूच.
ए वावऱ्या, केक बिक घेतला, हत्यार आणलं सगळ्यात म्हणते.
ए गोसरे लागल चुकून. ठेवा रे ठेवा, केक ठेव.
मला का बड्डे नको, तुम्ही तुम्ही माझं माझं सपतो वावऱ्यांना.
यामाच्या खाली घालून
ए सप तसं करू नको रे, वाढदिवस आहे बा तुझा.
अरे एकदम पोरींचं केक आणलं, इंकी पंकी डोंकी आणलंयस की.
पिंक कलर आणले रे भावा.
वरदे उचल रे खालचं ते.
ए दोघं जण थांबा तिथं, दोघं जण थांबा. हम्म आधी काप केक.
थांब इकडे, तू थांब की.
हा नको नको, तुम्ही दोघंच थांबा,
ए अरे ये तू पण ये रे.
काय होत नाही, थांब.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
पलदा त्याला जरासं अभ्यासातलं काय तर सांगा.
हा
अहो वावरे एकटे एकटे खायली.
ए भरवतो की बा, थांब दोघांच.
अभ्यासातलं जरासं सांग त्याला.
ए अभ्यास कर रे वर्धन सांगायला मर्दा, अभ्यास कर म्हणून.
तू पण कर वावऱ्या, मला सांगायलायस.
ए तू पण कर.
तुम्ही दोघं तेच आहे सगळे, दोघांना अभ्यास करायला पाहिजे. वर्धनला केक पाहिजे झाले बघ कसं पाणी सोडले.
ए
हे काय खा, सगळं खाते. वर्धन ये रे,
मग तुला
मी पण खातो की.
वाईट लागल ना केक बाळ.
भरे ए ये की पुढे की लाजालास का काय मर्दा, खा की.
वाईट लागाले होय.
जाऊ तोंडात वावरे. हे तुझ्या पण हा हा.
अभ्यास करायला पाहिजे ना आधी, यावेळी नंबर पाहिजे बघ.
हम्म.
होय वर्धन नंबर पाहिजे.
नाहीतर नापास, दहावी नापास.
हम्म
हम्म हा बा हा.
वारे खा की. काय रे?
हम्म
नाहीतर दहावी नापास बस.
नवीन नापास होतो.
अरे जा बघा पण बाबा.
अरे एकटं एकटं खायले.
होय, एकटंच खाय रे.
अरे मला आणि पैसे झालं तर दे की.
अरे देतो की राम. तुला एक फुल आणि पोलला एक फुल देतो.
हम्म.
अरे मला फुल आवडत नाही रे.
मग तू काय घेणार?
घ्या तुम्ही दोघं.
घे रे मोठे की घे.
तू घे की, तुला पाहिजे झाले घे मर्दा.
हे घे तू. हे घे.
घे.
हम्म, दे.
कसलं मग
खरं हे एवढं नको रे आधी आहे एक चांगलं घरात घरातलं
ए, खाऊ तरी खा.
खा बरं.
जरा ठेवा की रे.
अबे ते गोल गोल आहे रे, ते आता खा मर्दा.
ते नव रे, वर्धनच्या घरात आणि आमच्या घरात सगळ्यांनी जरा जरा होतंय, ठेव.
ए, खाऊच नाही एवढं सुती रे.
एवढंच होतंय.
मग
खा मर्दा.
हम्म, चाल चालते.
कोण
अहो इथं हॅपी बर्थडे लिहितात.
हम्म.
कोण जास्त खाणार आहे? ए एकटंच खाल्ली की रे आईस केक?
वाऱ्या तुले हरकाईस काय आयुष केक मागायलायस की तिथं?
साधं होतं रे ते, आईस केक नव्हतं, साधं होतं.
बघ
हा आईस केक गत लागायचं ते.
अं.
वारा आयुष केक आणि मागवले वर.
धुवा लवकर हात धुवा, चला.
हा, मग तेच की खाल्लास तू एकटा.
वाऱ्या आयुष केक खाल्लो.
अबे ते बेडके बघते त्याला मास म्हणलाय.
हम्म, बेडकच आहे ते.
दाखव की त्याने लागतं.
ए उठा की उठा, आवरा लवकर, माझी काम आहेत मर्दा, शेण काढणार आहे अजून मी.
ए पण दगड मारायचे नाही वेदे पाप. बस
त्याने मारून टाक काय?
तुला मारून टाकू काय त्यात? हा असं असते बघ.
टेक्नॉलॉजी झाली होते.
हा टेक्नॉलॉजी.
ए वावर नवीन कपडे चिकन.